केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर विकास मंत्रालयातर्फे घेण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेमध्ये पाचगणी पालिकेनं पश्चिम विभागात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल नवी दिल्ली येथील भारत मंडपम कन्व्हेन्शन सेंटरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, केंद्रीय शहर विकास मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या उपस्थितीमध्ये आणि केंद्रीय स्वच्छ भारत संचालनालयाच्या संचालिका रूपा मिश्रा, केंद्रीय नगर विकास विभागाचे सचिव मनोज शर्मा यांच्या हस्ते पालिकेला गौरवण्यात आलंय. पाचगणीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल जाधव यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. स्वच्छ भारत नागरी अभियानात पाचगणी नगर परिषदेनं 2023 साठीचा पश्चिम विभागातील प्रथम क्रमांक मिळवलाय. प्रशासकीय राजवटीत नगर परिषदेने केलेल्या कामगिरीबद्दल कार्यक्षम मुख्याधिकारी निखिल जाधव यांचं कौतुक होत आहे. ते म्हणाले, हा पुरस्कार पालिका कार्यक्षेत्रात स्वच्छतेसाठी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाचा आहे. पालिकेचे कर्मचारी, नागरिक आणि लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं हा पुरस्कार मिळवू शकलो. यापुढेही पाचगणीकरांच्या सहकार्यानं पर्यटन नगरी आणखी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहू.